संघर्ष दादा शेळकेचा सांगितला. या प्रकाश बनकरचा वडील वारले, चुलते वारले, पण सक्का चुलत भाऊ पाठीशी उभा राहिला. अनेकाचा अंधार त्या पोराला प्रकाश बनकरला मिळाला. आणि तो शैलेश शेळके इतिहास घडला. हर्षद वर्सेस सदगीर लढतोय. काका पवारचे पट्टे, गोविंदाचे पट्टे. इथं शिटिया मिळवला पालेवाडीला, विजय झाला हर्षवर्धन सदगीर. आणि तो आता लढतोय शैलेश शेळकर, त्याला खांद्यावर उचलून घेतला. ही विनम्रता. विजयी मल्लांना उपविजेत्याला उचलून घेतलं रात्री. तो इतिहास परत एकदा घडला. पृथ्वीराज पाटील कोल्हापूरचा आणि दादा शेळके सोलापूरचा एकत्र राहिलेले, पण दोस्ती दोस्ती आणि कुस्ती कुस्ती, जिगरबाज लढले. दादानं पृथ्वीराज पाटीलला उचलून उचलून घेतलं खांद्यावरती. हे कुस्तीनं शिकवलं होय आम्हाला. वारकरी एकमेकाला भेटल्यानंतर एकाचे चरण स्पर्श करतात, तसे पैलवान सगळे मंडळी, वडीलधारी वस्ताद मंडळी, किती पैलवान असू द्या, वस्ताद नमस्कार, खाली वाकणार. ही नम्रता, ही विनयशीलता आमच्या वस्तादानं तालमीनं दिली. म्हणून आज पेरगुटच्या या पावन पवित्र सुंदर आयोजन, ही एकजूट पाहिली का? सगळे आखाड्यात आले होते, सगळे देणगीदार, सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सगळे देणगीदार, आजी माजी सोसायटीचे चेअरमन सगळे एकत्र आले. हेच आपल्याला करायचंय. गाव माझा आणि मी गावाचा, ठसा उमटवू कर्तृत्वाचा. गावाची एकता आणि अखंडता. भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचा उत्सव. वर्षभर ऊर्जा मिळते देवीची आपल्याला वर्षभर. जत्रा का करायची? नुसतं मौज मजा नाही, मौज मजा नाही. अनुभव घेऊन बघा. तिथं भक्ती आणि भाव, भाव महत्वाचा आहे. भावेविन भक्ती आणि भक्तीविन मुक्ती आणि भळेविन शक्ती बोलू नाही. बरोबर आहे का दादा? आणि म्हणून आज हे नियोजन आणि नियोजन, पिरगुड ग्रामस्थ, तुफान गर्दी, तीन चॅनेल पाहत आहेत, हजारो लोक प्रत्यक्ष पाहत असतात. त्या मंडळीचे मनापासून पिरगुड ग्रामस्थांच्या वतीनं लाईव्ह पाहणाऱ्यांना धन्यवाद. फोन येत होता, खरं सांगतो मी, त्या कराडीच्या आखाड्याला त्या गणेश मानगुडी मल्लविद्या, त्याची आई टीव्हीवर पाहत होती, आई टीव्ही वरती. आणि म्हणजे अरे तुझं नाव तिथं मल्लविद्येचं घेतलं तर शिवाजी का शिवाजी माजिरे, वा पहिलवान, स्वागत आहे आपलं. बरीच मंडळी येत आता. वा वा, शबास, सांभाळून बसा. आहेत ना लोक. ही कुस्तीला पहिली तिकिटावर मैदान व्हायची. एकांत जिमखाना, नंतर छत्रपती मंगळवार पेठे.
शिवराम दादाचे मल्ल आणि चंदूबाई दोन गट निर्माण झाले पेशवे काळात, दोन गट. कारण कडेला जाऊ नका पहिलवान. पेशव्यांचे एक महान मल्ल शिवराम दादा, त्याकडे त्यांना एक पेशव्यांना तालीम दिली, बाजूला चंदूबाई यांना तालीम निर्माण करून दिली. आजही दोन गट जे अस्तित्वात आहेत पैलवान निर्माण करण्यासाठी, मग मल्लयुद्ध काही तालमी शिवराम दादाला, काही तालमी चंदूबाई वाले, असे आजही दोन गट लोक मानणारे आहेत. परंतु काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. तिकीटवरची मैदान कमी झाली आणि गावोगावच्या आखाड्याचे जबरदस्त. आता हा तर 22,22,222 रुपयाचा आखाडा, केवढा आखाडा मोठा महाराष्ट्रातला. जे सत्य आहे ते ना, फुगीव आकडा नाही, जे सत्य आहे ते, जे सत्य आहे हे पिरगुटकरांचं कार्य तसं आहे. कारण तालुका निवड चाचणी कुस्तीची घेतली, प्रत्येक गटाला हिरो होंडा शाईन दिली. गोविंद तात्या उपस्थित आहेत अध्यक्ष, महान कार्य सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, आपले संतोष भाऊ दगडे कार्याध्यक्ष आहेत, सगळे पदाधिकारी आहेत तिथं. आणि ते पिरगुटकरांना आयोजन दिलं, सगळ्या गावानं सपोर्ट केला. आणि अनेक ठिकाणी आम्ही सांगत होतो आणि तो पोचतो आपण सांगण्यापेक्षा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, युट्यूबवरती निवड चाचणी इतका घेऊ शकतो. काय काय तालुक्यात एकही पैलवान नाही, अशी परिस्थिती आहे पहा. आपल्याला वाढवायची कुस्ती. आणखी एक महत्वाचा सांगतो, कुस्त्या चालू आहेत पैलवान, कुस्ती करा. आणि तिकडे बालारफीला पण जालन्याला मी स्वतः होतो. त्याचे वडील आदमबाई जसा रात टीव्हीला रडले होते.
कुस्त्या बघतोय.
खरं प्रत्येक परिस्थितीतला घेतलाय लढवय्या मल्ल, आजही लढतोय महाराष्ट्र. पूर्वी असं होतं, महाराष्ट्र केसरी झाल्यावरती
त्याच्या मागे
टीका व्हायची, कुस्ती बंद करायची, पण त्यामागचा संघर्ष पाहिला नाही. संघर्ष 7-8, 8-8 वर्ष लढणारी पैलवान शेवटी प्रत्येकाला प्रपंच आहे. आता चंद्रहार पाटलापासून सुरुवात झाली, लढत राहिले. तसा हर्षवर्धन सदगीर आता सिनियर नॅशनलला रौप्य पदक आणलं.
तोंड करून आम्ही
बाला रफिक लढतोय म्हणून विजयानं कधी होराळले नाहीत, पराभवानं कधी खचले नाहीत. आदर्श शबान चिखल झालाय अंगाचा. मध्ये घ्या विशाल पाटकर, शैलेश शेळके, माग बाहेर पडू नका. या होणार कुस्ती ती होणार. वा तुफानी कुस्ती, तुफानी मल्लयुद्ध पीरगोडच्या या मैदानात. दोन अंतिम, दोन महाराष्ट्र केसरीमध्ये कडा मुकाबला आणि दोन उपमहाराष्ट्र केसरीमध्ये काठेची टक्कर. हा काठेची टक्कर चालू आहे. अरे वा बहादर. आणि म्हणून वणी.
चेंडवा मालक जमीदाची देत होतो, केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे. हो, अधिकारी सांभाळून बसा. हो, बाहेर पडू नका. काय कुस्ती! हप्ते हप्ते. रामदास गोळे, इकडे या. वा, रामदास गोळे उपसरपंचांचे 500 रुपये. हो, असं म्हणलं युद्ध सोडणारांचा मैदान सोडणारांचं अभिनंदन आहे. हो, बच गया. बाबा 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 बाबा. झालं, तिकिटाचे पैसे फिटले. फिटले का नाही? समाधान? थांबा, आम्ही निर्णय द्या. चला, नाही का? हात वर करा नाही म्हटल्यानंतर. नाही, चला या पैलवान, आता लोकांचा निर्णय ऐका. चला, दोघे नम्र आहे, हर्षवर्धन आणि बालारफी अतिशय नम्र आहे. बाप कोई पुकारा करे शेर अली का, कोई गर्जना करे बजरंग बली का. दोनों का वंश गए. इथं जात पात पंथ धर्म नाही इथं.
हॅलो.
बजरंग बलीचा दर्शन घेऊनच कुस्तीला. अस्सल पैलवान असलम काजी आज छत्रपती शिवराय कुस्ती केंद्र कुर्डवाडीला निर्माण करतो आणि 150-200 पोरं निर्माण करतोय. तोच आदमबाईचा आहे. दोन्ही पोरं बाला रफिक आणि समीर शेख. महाराष्ट्र केसरी कोथरूडच्या मुरलीधरांना मोहोळच्या स्पर्धेत दोघे एकाच वेळेस महाराष्ट्र केसरी गटात त्यावेळेस मी अनाऊन्स केलं, दोन सख्खे भाऊ एकाच वेळेस लढतात, तेवढं भाग्य आहे. दोन उघड्या तिजोऱ्या, ही उघडी दौलत सोपं आहे का? हे तयार करायच्यात उद्याची पिढी सुजाण आणि फलवान व्हावी.
सर, चालू कुस्तीला रमेश अण्णा पवळे, माजी सरपंच ग्रामपंचायत पिरंगुट यांचे 5-5 हजार रुपये.
हा. क्या हे दातृत्व.
तसेच चालू कुस्तीला दोन्ही कुस्त्यांना माझ्याही 5-5 हजार रुपये राहतील.
जितेंद्र पवळे यांचे 5-5 हजार. हे दातृत्व आहे. हस्तस्य भूषणम दाना.
संतोष दगडे यांचेही 5-5 हजार रुपये राहतील.
कार्याध्यक्ष संतोष जी पंचायत कुस्तीला माजी उपसरपंच. वा,
महेश वाघ यांचे 5-5 हजार रुपये आम्ही जमा करणार आहे लगेच.
लगेच पहा, तिला शब्द दिलदारगडी हृदयाचे जागत्या दिल्या बोलाचे आधार पैलवानांचे. हे आधार आहेत, आधार सोपं नाही. 5 रुपये कोणी कोणाला देत नाही.
हे पैलवानकीसाठी कुठल्या गावचा पैलवान आहे काय, फक्त लढतोय गाजावतोय. आपल्या खेळ आतमध्ये यायचं. जितो पवळे, संतोष दादा दगडे
हॅलो, युट्यूबवाल्यांना विनंती आहे, दोन्ही गोष्टी दाखवा, दोन्ही गोष्टी दाखवा युट्यूबवाले.
हा आणि अमित आणि प्रज्योत कंटिन्यू पोरं आहेत बघा.
बाप्पू गोळे यांचे दोन्ही कुस्तीला हजार हजार रुपये जमा करून टाका.
हा यामध्ये या.
चला ग्रामस्थांनी पैसे जमा करा.
पोकार काकी जमा.
संतोष भाऊ दोघांना मध्ये घ्या. चला, सोपं नाही हे, सोपं नाही.
हॅलो, चला ग्रामस्थ.
कारण इकडे घोटना हर्षद सदगीरचा घोटना त्या तोडीला पाला रुपये.
नितीन निकटे यांचे 500 रुपये, नितीन निकटे यांचे 500 जमा.
असं मल्लयुद्ध पाहण्याचं भाग्य
चला लखनभाऊ गोळे 500 जमा, महादेवांना गोळे 1000 जमा.
जे हजीर आहेत ते खरोखर भाग्यवान आहे.
उत्कृष्ट निवेदक निमन सर आपल्यासाठी नितीनजी निकटे यांच्याकडून 500 रुपये.
हा
अण्णा गोळे यांचे दोन्ही कुस्तीला 500-500 रुपये जमा.
दोन्ही कुस्तीसाठी नितीनजी निकटे यांच्याकडे 1-1 हजार रुपये.
वा, सोपं नाही. वा, चला शैलेशा.
चला ग्रामस्थ.
ओ ओ बाबा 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 बाबा, काय जिगर, टाळ्या वाजवा की
आणि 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 आणि
माजी उपसरपंच,
राव. ओ
झाली.
माजी उपसरपंच
रामदास गोळेचे दोन्ही कुस्तीला 1-1 हजार रुपये जमा झाले.
हर्षद सदगीर,
नंदू गोळे यांच्याकडून 5000 रुपये.
धन्यवाद रामदास गोळे. मोहन आप्पा आवळे यांचे दोन्ही कुस्तीला 500-500 रुपये जमा झालेत माझ्याकडे.
चांदेगावचे माजी उपसरपंच गणेशभाऊ मांडेकर यांचं.
पियुष वलकोट तुमचे पैसे नाही तिकडे.